वळूया पुढल्या बातमीकडे. विशाल गवळी भाजपचा कार्यकर्ता. गवळी कल्याण लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी. गवळी कुटुंब भाजपमध्ये सक्रिय. गवळी भाजपचा प्रचार करतानाचा व्हिडिओ समोर. शिवसेनेचे महेश गायकवाड यांचा गंभीर आरोप. विशाल गवळी आणि त्यांचं पूर्ण कुटुंब हे भाजपचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. त्या पद्धतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याणपूर्वेची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महेश गायकवाड यांनी पुढे येत हा व्हिडिओ समोर आणलेला आहे. विशाल गवळी हा भाजपचा कार्यकर्ता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. भाजपच्या या निवडणुकीमध्ये प्रचार करताना तो दिसतोय.